नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत गंगापूर बाजारामध्ये. आजचा बकरीदचा तसेच शनिवारचा आठवडे बाजार इथं बकऱ्यांचा राहतो. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कशी कशी बकरं आलेली आहेत, काय आहे. तत्पूर्वी रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. चला तर मग गंगापूरचा बाजार दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. नमस्कार, काय सांगितले बिटलचे? एकसष्ट हजार. फायनल फायनल एक्कावन्न लोक. पहा मित्रांनो, नमस्कार. अं, तर एकावन्न हजार सांगताय मालक. चला अजून बाजार हिंडू, इकडं सौदा चालू आहे. नमस्कार, काय सांगितले बकराचे? काय सांगितले यांचे?
यांचे सांगितले आम्ही तेरा हजार.
तेरा हजार तिन्हीचे. ते काय म्हणते, काय म्हणते हो? अकरा हजारला मागितले मित्रांनो. बघू शकता, तीन करड आहे. चालू आहे याला मागणी, पस्तीस चाळीसपर्यंत मागणी चालू आहे. चलो देखेंगे. नमस्कार मालक, शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? काय सांगितले बच्च्यांचे?
शेहेचाळीस हजार रुपये.
शेहेचाळीस हजार. फायनल फायनल काय होईल?
हा, पस्तीसला मागून राहिले ते. बेचाळीस हजारला द्यायचे फायनल.
पस्तीस फायनल बेचाळीसला. हे लड्डू आणि दिसतो हो तुमचा. चला बघू शकता मित्रांनो. कुठचे मला?
हा, संभाजीनगर.
कुठचे? संभाजीनगर. बरं, संभाजीनगरचे बकरे आहे मित्रांनो. नंबर सांगा तुमचा.
बेचाळीस हजार.
घरी अजून राहते का कंटिन्यू?
हा, नव्याण्णव तेवीस चौसष्ट अठरा एकोणचाळीस.
नंबर सांगा तुमचा. नव्याण्णव तेवीस चौसष्ट अठरा एकोणचाळीस. मित्रांनो नंबर दिलेला नव्याण्णव तेवीस चौसष्ट अठरा एकोणचाळीस. दोन बकरे बघू शकता, कंटिन्यू बकरे मिळेल. इकडे एक बोकडे येईल काठेवाडी क्रॉसमध्ये. नमस्कार, कुठून बोलताय?
गंगापूर.
गंगापूरचे का? काय सांगितले बोकडाचे?
तीस हजार रुपये.
तीस हजार. फायनल फायनल
पंचवीस सव्वीस.
कितीपर्यंत मागणी चालू आहे?
बावीस पर्यंत लागलेले.
बावीसपर्यंत मागू राहिले. बघू शकता मित्रांनो. ते मित्रांनो अजून बाजार दाखवतो मी तुम्हाला. चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो गंगापूरमध्ये. जर बकरं विकण्यासाठी घरगुती बकरं जर असेल तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो आरामशीर. आजूबाजूचे जेवढे बी शेतकरी लोक आहे भरपूर, म्हणजे माल विकल्या जातो इथं, भरपूर साऱ्या गाड्या भरल्या जातात. तर तुम्ही येऊ शकता, माल विकू बी शकता. चला तुम्हाला अजून बकरं दाखवतो मी. एक काठेवाडी बकरी बी येईल, एक कळ बकरी आहे, बघू शकता. मस्त झालेली बकरी बी आहे काठेवाड. त्यानंतर बकरं बी भरपूर. चलो हे इकडे एक बकरा आहे, हे बघू शकता मित्रांनो. बकरीचं मार्केट आणि बकरं येईल भरपूर चांगले, पन्नास साठ पन्नास साठ किलोचे बकरं आहे. इकडे चालू आहे.
एक दोन दोन तीन चार एक दोन तीन चार. बोल बोल बोला फटाफट बोला, बोला. नका नका.
हम्म. पंचवीस हजार ना किंमत सांगितलेली आहे मित्रांनो बकरांची, बघू शकता.
चौदा हजार दे, चौदा हजार.
चौदा हजारांना मागितलेले आहे मित्रांनो बकरू हजार. चलो, नाही होत त्यांचा सौदा. हे बघू शकता, बोर आलेलं आहे एक बोर. नमस्कार जोडीदार शेठ, नमस्कार. काय घर काय का ते व्यापार काय? क्या किंमत बोल रहे?
पस्तीस.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचं बोरचं बोकड आहे. पस्तीस हजार म्हणते. का के नेवाशावरचं पिल्लू आहे मित्रांनो हे. नंबर बता तुम्हाला.
सत्तर अडोतीस.
सत्तर अडतीस अकरा झिरो सहा झिरो पाच. सत्तर अडोतीस अकरा झिरो सहा झिरो पाच. मित्रांनो, बोरचं बोकड आहे. तुम्हाला फोन येऊ शकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच. पस्तीस हजार रुपये दाम करताय मालक. पन्नास साठ सत्तर किलोचं बकरू असेल आरामशीर. जर कोणाला पाहिजे असेल, इच्छुक असेल तर नक्कीच संपर्क करा. चला, अजून बकऱ्या दाखवतो. हे बघा, एक येईल कॉकटेल. अजून बऱ्याचशा बकऱ्या वगैरे आहे तिकडं. एक बिटल हे बघू शकता मित्रांनो, एक बिटल पण दिसतं इथं. अजून बिटल आहे. किती दात बकरू आहे मालक?
हां.
किती दात आहे बक?
दोन दाते.
दोन दात आहे. दा दात दाखवा जरा ना आरामशीर. दोन दात बच्चा आहे मित्रांनो बिटलचा. कुठचे आहे तुम्ही?
गेवराई.
गेवराईचं पिल्लू आहे मित्रांनो. जर आसपास बीडमध्ये कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करू शकतो.
ही गेवराई.
ही गेवराई गंगापूर बसली. बरं, न- नाव सांगा तुमचं.
किसन शिनगारे.
अं, नंबर सांगा.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
वीस.
वीस.
ऐंशी सोळा छत्तीस.
ऐंशी सोळा छत्तीस.
छत्तीस.
पस्तीस हजार फायनल. फायनल काय होईल?
फायनल होईल तीस हजार.
तीस हजार. बरं बरं बरं. बघू शकता मित्रांनो, तीस हजार मालकाचा दाम आहे. दोन दात बच्चा आहे चांगला. जर कोणाला पाहिजे असेल प्युअर टॉप क्वालिटी बिटल तर भेटून जाईल मित्रांनो. रेड आईजमध्ये कानाची लेंथ वगैरे बघू शकता तुम्ही. जबरदस्त बकरू आहे. जर पाहिजे असेल तर नक्कीच शेतकऱ्याला संपर्क करा, शेतकऱ्याला सपोर्ट करा. जर कोणाला चांगल्या क्वालिटीचं बकरू लागवडीसाठी, बेण्यासाठी पाहिजे असेल. बेण्याला चालू आहे ना? अंडील वगैरे ओके ना एकदम? अंडू आहे ना म्हणलं, दाबेल नाही ना? लागवड वगैरे करतो व्यवस्थित? मित्रांनो, लागवडीसाठी जर कोणाला बिटलचं ब्रीडर पाहिजे असेल चांगल्या कानाच्या लेंथमध्ये तर शंभर टक्के संपर्क करा. नंबर दिलेला आहे. नंबर सांगा पुन्हा एकदा. नंबर सांगा मोठ्या ना.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव वीस.
ऐंशी.
ऐंशी.
सोळा छत्तीस.
सोळा छत्तीस. चौऱ्याण्णव वीस ऐंशी सोळा छत्तीस मित्रांनो मालकाचा नंबर आहे. जर बिटलचं बकरू पाहिजे असेल कोणाला, शंभर टक्के भेटून जाईल. मित्रांनो, शिरोही बोकड आहे. शिरोही बोकडाचा व्यवहार चालू आहे इकडं. किती म्हणते मालक?
तेरे कितने देना बेटा भाऊ गरम.
शेठ, किती म्हणत्या?
तीस हजार.
तीस हजार.
तेरे कितने देने का है?
किती मांग रे?
आखिरी.
बोला तुमको छब्बीस हजार.
किती माग रे मामू? किती मागू रे मामू? सोळा हजार रुपयाला बकरू मागितलेलं आहे मित्रांनो. लास्ट अशा माणसाची तीस हजार सांगता येते, कमी जास्त होऊन जाईल. तर कोणा कुठचे आहे तुम्ही?
आंबेवाडी.
व्हिडिओ घेतला चालेल ना?
घ्या ना, घ्या.
अं, कुठचे आहे म्हणले?
आंबेवाडी.
काय नाव तुमचं?
निलेश पानकडे.
बरं, तुमचा नंबर सांगा, जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करतील.
सत्तर अडतीस त्र्याण्णव झिरो आठ एकाहत्तर.
सत्तर अडोतीस त्र्याण्णव झिरो आठ एकाहत्तर. बघू शकता मित्रांनो, शिरोईमधलं बकरू आहे, शिरोई क्रॉसमधलं जबरदस्त क्वालिटी. जर गावरान बकऱ्यांना लागवडीसाठी पाहिजे असं कोणाला तर संपर्क करू शकता. सत्तर अडोतीस
त्र्याण्णव झिरो आठ एकाहत्तर.
सत्तर अडोतीस त्र्याण्णव झिरो आठ एकाहत्तर. गाव कोणतं म्हणले?
आंबेवाडी,
आंबेवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
तालुका गंगा.
मित्रांनो, बकऱ्याला खरेदी करण्यासाठी संपर्क करू शकता. क्वालिटी बकरू आहे, सत्तर किलोचा आरामशीर असेल, साठ सत्तर किलोचं बकरू आहे, बघू शकता. चला अजून बघूया. दावणच्या दावण आलेले आहे मित्रांनो बाजारामध्ये, भरपूर सारे दावण आहे. तुम मागो, बऱ्याच वेळेस मस्करी बी करतात मित्रांनो, पण नो प्रॉब्लेम. बकरू चांगलं आहे, क्वालिटी जर पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. नमस्कार भैया, काय सांगितले बकरीची? एकवीस हजार. बोकड एक बकरी एकवीस हजार रुपये सांगताय मित्रांनो वांड्याची. बघू शकता, अँटीना चालू आहे बोकड्याचा, नो प्रॉब्लेम. <laughs> हे एक बोकडे आहे का? नमस्कार काका, कुठले तुम्ही?
आंबेवाडी.
आंबेवाडीचेच आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस
चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस
झिरो तीन झिरो नऊ.
झिरो तीन झिरो नऊ. चौऱ्याहत्तर नव्याण्णव तेवीस झिरो तीन झिरो नऊ. बघू शकता मित्रांनो, वांडा बोकडे जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच काकांना संपर्क करा. शेतकऱ्याचं बकरू आहे, शेतकरी ना. बघू शकता वांड्यामध्ये किती महिन्याचं आहे बकरू? एक वर्षाच्या वरचं आहे मित्रांनो. हे बी तेवढंच असेल, पण हे जरा तगडं आहे. चलो, इकडे एक व्हाईटमध्ये येईल मित्रांनो, प्युअर व्हाईटमध्ये बघू शकता. मागं घ्या त्याला. इकडे बी चांगले बकरा आलेले आहे मित्रांनो, व्यापाऱ्यांचे वाटतं. बघू शकता क्वालिटी बकरा आहे. इकडे एक बिटल क्रॉस बघू शकता, चांगलं आहे बकरू. नमस्कार मालक, कुठलं आहे बकरू? बकरू कुठलं आहे?
बोधेगाव.
बोधेगाव. अरे लय लांब आले मग. काय नाव तुमचं?
नय्यम शेठ.
नईम शेख. बरं बरं, बाजारात राहते का शेतकरी? शेतकरी की व्यापारी?
व्यापारी व्यापारी.
बरं बरं बरं. काय सांगितले बकराची?
बावीस हजार.
हा, बावीस हजार रुपये सांगताय मित्रांनो बोधेगावचे व्यापारी.
बावीस हजार.
जर आजूबाजूला कोणाला बकरं पाहिजे असेल चांगली तर तुम्ही शेख साहेबाला संपर्क करू शकता. नंबर सांगा मालक तुमचा.
ऐंशी दहा छप्पन सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
ऐंशी दहा छप्पन सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव. जर बोधेगाव, मुंगी, पैठण या साईडला जर कोणाला बकरं पाहिजे असेल तर तुम्ही शेख साहेबाला संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता गंगापूरच्या बाजारामध्ये बकरं आलेली आहे. बाकी इकडं वांड्यामध्ये जोडा आहे मित्रांनो क्वालिटीचा, बघू शकता. इकडे व्यापारी आहे. व्हिडिओ मग व्हिडिओ काढायचा का मालक? नाही, व्हिडिओ काढायला नाही म्हणताय. बरं, काय सांगितले बकरांचे? काय सांगितले?
बोकडाचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये पट्टी म्हणताय मित्रांनो तीन बकरांचे. बघू शकता बकरं क्वालिटीचे. जर कोणाला पाहिजे असेल क्वालिटी बकरं तर गंगापूर बाजारात तुम्ही संपर्क करू शकता, बकरं भेटून जाते मित्रांनो. त्याच्यानंतर इकडं काठेवाडी क्रॉसचे बकरं आहे, बघू शकता चांगल्या क्वालिटीचे बकरं आहे. जर कोणाला बकरं अं, कंदुरीला याला जर खरेदी करायचे असेल तर तुम्ही नक्की संपर्क करायचा आहे. इकडे एक शेतकऱ्याचं बकरू दिसतंय, इकडे बघू शकता व्यापाऱ्यांनी खरेदी केलं मित्रांनो. मित्रांनो इकडे एक अं, गाडी लोडिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही. किधर जाएगा माल? माल किधर जाएगा मामू? हाँ,
ये उधर जा रहा बम्बई.
बॉम्बे.
क्या बोलना चाह रहे तुम?
नहीं कोई नहीं, ये यूट्यूब का व्हिडिओ निकाल रहा मैं. हे हे बघू शकता मित्रांनो, कोणाची गाडी आता ही? तुमचीच आहे का? काय सांगितले बिटलचे? कैसे दिया है बकरा, कैसे दिया है? व्हाईट आईज का?
हम गाड़ी वाले हैं.
गाडीवाले का? बघू शकता मित्रांनो, बिटलचं बोकड चाललेलं आहे आता बॉम्बे. तर अं, खरेदी विक्री चालू आहे बाजारामध्ये. संभाजीनगर जा रहा? हा, संभाजीनगर ते औरंगाबाद म्हणताय ते. अडचण नाही काही, पण जात उदरच राहा, भावना पोचली तुमच्या आमच्यापर्यंत. बघू शकता दोनच दात बकरू आहे क्वालिटीचं चाललं आता. बाकी इकडे एक आहे क्रॉसिंग मधला बिटल, हे एक आहे इकडे का? <laughs> असं काही का? नमस्कार. हे बघू शकता मित्रांनो, बकरी ईदची खरेदी चालू आहे, गाड्याच्या गाड्या लोड होत आहे. तर तुमचा माल घेताय ते शांत बसेल आज सध्या. चला हे बघू शकता तुम्ही, लोड होत आहे गाड्या.
ये कॉन्ट्रैक्टर है.
का के ओ मामू वैजापुर के क्या? हाँ ठीक है, वो इंटरेस्ट नहीं दिखा रहे कुछ.
वाचल गाडी.
मित्रांनो एक आणखीन एक बिटल क्रॉसचं बकरू. व्यापारी का शेतकरी? शेतकरी का? शेतकऱ्याचं बकरू आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटीमध्ये उस्मानाबादी गावरानला बिटल क्रॉसिंगचं बकरू आहे, जबरदस्त आहे. नमस्कार, कोणा तुमचं आहे का? या ना पुढे, या ना पुढे या ना. इकलं तिकलं बकरू व्हिडिओ मार्फत. काय नाव आहे तुमचं?
बिलाल शेख.
शेख साहेब आहे मित्रांनो. अं, बकरू आहे बिटल क्रॉसचं बकरू आहे. बरं काय किंमत सांगितली?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार सांगताय मित्रांनो, कमी जास्त व्यवहारात होऊन जाईल, टेन्शन नाही. बकरू क्वालिटीचं आहे, जातवाने. जर कोणाला गावरान बकऱ्या क्रॉसिंगसाठी किंवा मग बकरी ईदसाठी पाहिजे असेल नक्की संपर्क करा. गाव कोणतं आहे तुमचं? सलबतपूर. सलबतपूर अं, नेवासाचं का?
सलाबतपूर आहे, नेवासा तालुका, जिल्हा.
हां हां हां. मित्रांनो अं, नेवासा तालुक्यातलं बकरू आहे सलबतपूरचं. जर कोणाला क्रॉसिंगसाठी गावरान बकऱ्याला पाहिजे असेल, नंबर सांगा तुमचा. हो काका, नंबर बोलो.
एक्क्याण्णव तीस चौऱ्याण्णव बत्तीस बत्तीस.
एक्क्याण्णव तीस चौऱ्याण्णव बत्तीस बत्तीस. मित्रांनो बोकडाचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही यांना पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे ना, आणि या नंबरवर संपर्कसुद्धा करू शकता. बकरू बघू शकता, क्वालिटीचं बकरू आहे. चालेल मित्रांनो, चला ठीक आहे. नेक्स्ट बकरू आहे मित्रांनो.
चला, व्यवहार चालू आहे त्यांचा. बकरं भरपूर आहे मित्रांनो, गाड्याच्या गाड्या लोड होत आहेत, त्याच्यामुळं तुम्ही बकरं आणू शकता तुमचे. आणि घरच्या घरी मागितले दामापेक्षा तुम्हाला हजार दोन हजार वाढव येतात. तर जर तुमच्याकडं दहा पाच बकरा असेल तर दहा पाच बकरासाठी तुम्ही बाजारामध्ये येऊ शकता आरामशीर. चांगला दाम लागतो मित्रांनो बाजारामध्ये, अडचण नाही आहे काही. थोडासा लॉट घेऊन यायचा. त्याच्यानंतर आता हे बरोबर आहे का बेंटम? मित्रांनो बघू शकता जबरदस्त क्वालिटीचं बकरी कमाल आहे. कुठं नाही का नेवासा? मित्रांनो नेवासाच बकरू आहे. नाव सांगा तुमचं.
Ayan Patel.
Ayan पटेलचं बकरू आहे मित्रांनो विक्रीसाठी. अं, आजूबाजूला जर कोणाला पाहिजे असेल बकरीसाठी किंवा कशासाठी बी तर तुम्ही संपर्क करू शकता. भैया नंबर सांगा तुमचा, नंबर बोला.
Seven five five eight five three one five eight six.
Seven five five eight five three one five eight six.
Five three one five eight six.
मित्रांनो पंच्याहत्तर अठ्ठावन्न पुढं त्रेपन्न पंधराशे ऐंशी.
त्रेपन्न पंधराशे ऐंशी.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न त्रेपन्न पंधराशे ऐंशी. बकरू आहे मित्रांनो क्वालिटीमध्ये. जर शॉक म्हणून कोणाला पाळायचं असेल तर नक्की संपर्क करा. किंमत काय सांगितली भैया?
तीस हजार.
तीस हजार सांगताय. फायनल फायनल काय होईल?
सत्तावीस.
सत्तावीसला फायनल फायनल होऊन जाईल मित्रांनो. तो त्यांना संपर्क करायचा आहे. बकरू क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम शॉक म्हणून पाळायसारखी वस्तू आहे, नंबर एक वस्तू आहे. चलो मित्रांनो, हे एक क्वालिटीचे बच्चे आहे बरबरीमध्ये. बरबरी ना बेंटम, हे बी बेंटम आहे. अं, हुकाचूक होते जरा, बघू शकता क्वालिटी हे गुडघ्यापेक्षा बारीक बारीक बकरे आहे, पण मग क्वालिटी ज्याला पाळायचे त्यांना नक्की संपर्क करा. काय किंमत सांगितली भैया? बारा हजार म्हणताय मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. जर कोणाला शॉक म्हणून घ्यायचा असेल बकरे हिटर आणण्यासाठी लय भारी जाते मित्रांनो ही, भलती अडण करते बकऱ्यांना. पण नंबर आहे का? हा नंबर वाचा तेरा नंबर सांगा का.
पच्याऐंशी तीस एकोणचाळीस
पच्याऐंशी तीस एकोणचाळीस एकोणचाळीस त्रेपन्न बावन्न. मित्रांनो पंच्याऐंशी तीस एकोणचाळीस त्रेपन्न बावन्नवर संपर्क करायचा आहे जर कोणाला जोडा घ्यायचा असेल. अजून घरी बकरा आहे का? घरी बी भेटून जाईल मित्रांनो. नर मादी तुम्हाला जर पाहिजे असेल एखाद दोन तर भेटून जाईल, काय अडचण नाही. चलो घेतला मित्रांनो. किती लिया बा? किती लिया? तेवीसमध्ये घेतलेलं आहे मित्रांनो बकरू, बांडा बकरू आहे, मस्त आहे, चाललं बरोबर. त्याच्यानंतर इकडं बरेचसे बकरं चालू आहे, खरेदी विक्री चालूच आहे. नमस्कार, क्या बोल बकरी की कितने मिल्या? बावीसमध्ये घेतलेलं आहे मित्रांनो. अं, काठेवाड शिरोही क्रॉसमध्ये आहे, सॉरी काठेवाड गावरान क्रॉसमध्ये बघू शकता तुम्ही. तेवीसमध्ये घेतलेलं आहे त्यांनी, चांगलं बकरू आहे. चलो त्या सुरी कोयते सगळं भेटेल मित्रांनो तुम्हाला. बाकी हाय चालू आहे इकडं. भरपूर बकरं आलेले होते मित्रांनो. शेतकऱ्याचं एक आणखीन एक बकरू इथं. नमस्कार काका, कुठं आहे बकरू?
नेवाशा पाट्यावरलं बकरू आहे मित्रांनो. घरी बी बकरं राहते का तुमच्याकडं? एखाद्याला जर गावरान बकरू बिकरू लागलं तर देशान का? बघू शकता मित्रांनो, नेवासा फाट्यावरलं बकरू. काय किंमत सांगितली बकराची? पंधरा हजार सांगताय मित्रांनो. फायनल फायनल काय होईल? हा गिराईक मागन ते ठीक आहे, पण तुमची काय इच्छा आहे फायनल फायनल बोला ना. हे बघू शकता मित्रांनो, जवळपास पंचवीस किलोच्या आसपासचं बकरू आहे, पंचवीस ते सत्तावीस किलो भरण आरामशीर. पंधरा हजार सांगताय, कमी जास्त ते करून टाकतील. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. नंबर सांगा काका तुमचा. नंबर नाही सांगतात. त्र्याण्णव बावीस चौवेचाळीस अडुसष्ट सोळा, त्र्याण्णव बावीस चौवेचाळीस अडुसष्ट सोळा नंबर आहे मित्रांनो शेतकऱ्यांचा. जर कोणाला पाहिजे असेल तर कमी जास्त होऊन बकरू भेटून जाईल तुम्हाला. अजून बी घरी गावरान बकरा आहे, जर कोणी व्यापारी असेल तर त्यांना संपर्क करू शकते. जर तुम्हाला बकरं खरेदी करायसाठी नेवासा पाट्याच्या आसपास जर लागत असेल तर. चले, बाकी भरपूर बकरं आलेले मित्रांनो. हिंडून फिरून आलो आपण पुन्हा. मेंढी एक आपल्या काठेवाडमधली थोडीशी गावरान क्रॉसमधली मेंढी, व्यापाऱ्याची गाव. मेंढीची सात सात हजार म्हणताय मित्रांनो, बघू शकता. चलो, अजून बकऱ्या आहे भरपूर. चलो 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 चलो. इकडं ग्राहक बी आलेले बरेचसे आणि विक्रेता बी. हे बघू शकता क्वालिटी बकरू आहे. विकला का घेतला काही माहीत नाही, पण हाय इथं पाय बांधून ठेवले. हे बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचे बकरं आहे. न नऊ हजार सांगताय ते. पाट आहे का? पाट आहे, पाटेचे नऊ हजार सांगताय मित्रांनो. बकरू आहे की खाली?
या पुरला पाठ घ्यायची.
बर बर बर, मागा मग तुम्ही, मागा मागा. बघू शकता मित्रांनो, व्यवहार झाला की सांगतो. बघू शकता मित्रांनो. कुठचे आहे तुम्ही?
मम्मी बी शिंदेवाडी.
कुठले म्हणलं?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीचे बकरं आहे मित्रांनो. जर कोणाला गावरान बकऱ्या खरेदी करायच्या असेल तर यांना संपर्क करू शकता. नंबर सांगा काका तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सतरा झिरो सहा त्र्याऐंशी.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट सतरा झिरो सहा त्र्याऐंशी नंबर आहे मित्रांनो, त्यांचा संपर्क करा. चांगल्या क्वालिटीचे गावरान बकरं भेटून जाईल. बाकी इकडं बकऱ्या भरपूर आहे, बघू शकता तुम्ही, क्वालिटी बकरा आहे, बघू शकता मित्रांनो. क्या बता रहे किंमत?
इसके चालीस हजार बोले.
चालीस हजार बोल रहे. फाइनल फाइनल क्या होगा?
फाइनल इसको पैंतीस में छोड़ दूंगा.
पैंतीस में छोड़ देंगे मित्रांनो. नंबर बताओ तुम्हारा.
डबल एट झिरो फाय
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
निन्यानवे बत्तीस साठ.
नव्याण्णव बत्तीस साठ. बघू शकता मित्रांनो, बकरू चांगलं आहे. जर कोणाला पाहिजे असेल बकरीदसाठी म्हणा किंवा लागवडीसाठी तुम्ही घेऊ शकता. अंडील बकरू आहे. चलो, हे बघू शकता इकडं क्वालिटी बकऱ्या आहे, बकऱ्या बघू शकता तुम्ही. बाकी मित्रांनो असेच बाजाराचे व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच संपर्क करा खाली आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येण्याचा प्रयत्न मित्रांनो मी करणार आहे. Bye bye, love you all. हे बघू शकता सोजतमध्ये स्पेशल बकरीचं मार्केटसाठी बकरा आलेले, एक नंबर क्वालिटी. चलो मिलते हैं बाद में, बाय बाय, लव you. हे बघू शकता बोर गोट आणि गावरानचं क्रॉस आहे, व्यवहार चालू आहे मित्रांनो. किती सांगितले त्यांनी? चाळीस हजार सांगितलेले मित्रांनो. कितीला मागितले? तीस हजारला मागताय मित्रांनो. बघू शकता पन्नास पन्नास किलोचे बकरा असन, पण नंबर एक वस्तू आहे. क्रॉसिंगमध्ये हा रिझल्ट येतो मित्रांनो गावरानला. हे इकडं स्ट्राईक पडन तुमच्या नादात आमच्या चॅनलला. बकरं चांगले आहे मित्रांनो, क्वालिटीचे बकरं आहे. जर पाहिजे असेल तर नक्कीच दादाचा नंबर सांगतो मी तुम्हाला. ना ना
चाळीस हजार फायनल.
चाळीस हजार फायनल सांगितलेले आहे मित्रांनो दादूस ना. बघू शकतो बघा. नाव काय दादा, कुठून बोलते?
अबुजर सय्यद, गंगापूर.
गंगापूरचे मित्रांनो. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर एकतीस डबल झिरो
शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर एकतीस डबल झिरो. शहाण्णव त्र्याहत्तर एकतीस बत्तीस डबल झिरो. शहाण्णव नंबर ऐकला मित्रांनो तुम्ही. तर बघू शकता बकरं क्वालिटी आहे, जर घ्यायचे असेल संपर्क करा. बाकी लागवडीसाठी बी ब्रीडर भेटून जातील. बघू शकता क्वालिटीचे बकरं बाजारामध्ये येतात. बघू शकता डॉन मारलं कधी तर मरण माणूस आईचा नालायक. हे बघू शकता इकडं थोडंसं सजावट केली का बकरू भारी दिसतं मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे एक बोर गोट येईल मित्रांनो टॉप क्वालिटीचं. कोणाची वस्तू बघू शकता डॉन, सहा दात बकरू आहे, पण मग काय क्वालिटी आहे, एक क्विंटलचा असन. लय क्वालिटी वस्तू आहे मित्रांनो, पण मालक मालक सापडा नाही तर कोण आहे? तुमचाच होता का? कस दिला? ए दादूस नमस्कार व्यापारी. ओ शेठ, दिला का बकरू? कस दिलं?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजारला बोरगोट दिलेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता तुम्ही, नंबर एक. अजून भेटतील का असे?
हो.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव बासष्ट चोपन्न सत्याऐंशी पस्तीस.
सत्त्याण्णव बासष्ट चोपन्न सत्याऐंशी पस्तीस. एक सव्वा क्विंटलचं बकरू आहे मित्रांनो हे, पंचावन्न हजारला दिलेलं आहे. क्वालिटी वस्तू आहे, क्वालिटी दाम लागला. चलो मिलते नेक्स्ट व्हिडिओ में, बाय बाय, लव you. मित्रांनो वान आलेलं आहे, गुण आलेलं आहे, बघू शकता क्वालिटी बकरू आहे, चांगल्या क्वालिटीचे बकरे येत आहे. त्याच्यानंतर एक रेड आईजमध्ये रेड बकरू येईल बिटलचं. बाजारामध्ये बिटलचे बकरं बी भेटतील मित्रांनो तुम्हाला. चालले ते आता व्यापाऱ्याने खरेदी केले की पट्ट्याचे पट्टे भेटतील. एखादं लागत असलं लागवडीला कायला नक्कीच संपर्क करा. चलो bye bye, love you all. मित्रांनो बाजारचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, bye bye, love you all. हे बघू शकता बिटलमध्ये पुन्हा बिटल क्रॉस प पंचावन्न पंचावन्न हजार बोलताय. फायनल फायनल काय होईल हो शेठ?
केवढं घ्यायचं तुम्हाला?
नाही नाही, व्हिडिओ काढतोय मी.
पन्नास हजार रुपये होते फायनल फायनल पन्नास.
पन्नास हजारमध्ये फायनल होऊन जातील मित्रांनो. चांगले बकरे आहे, साठ ते सत्तर किलोच्या बीचमधले बकरे आहे. व्यापारी का तुम्ही?
हा, घरचे बकरे आमचे. व्यापारी आहे पण घरी सांभाळायला आम्ही.
अं, मित्रांनो, घरचे सांभाळलेले बकरे आहे. अजून भेटतील का जर कोणाला लागले तर?
भेटतील भेटतील जेवढे लागेल.
बरं बरं, नंबर सांगा तुम्ही. चलो, त्यांचा व्यव व्यवहार चालू आहे मित्रांनो. लिंबू पाणी बी भेटन. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. चलो, येऊ शकता बिटल क्रॉसचं दोन दात बकरं. याची गरज आहे. चलो, बाय बाय.